नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लाभार्थी यांची ई के वाय सी पूर्ण कशी करावी. यासाठी मुख्य पृष्ठावर असलेल्या बेनिफिशरीज किंवा ॲक्शन सेंटरमध्ये असलेल्या Beneficiary e K Y C या पर्यायाचा वापर करूनसुद्धा आपण ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकतो. आपण बेनिफिशरी या पर्यायाला क्लिक करूया. त्यापैकी प्रेग्नंट वुमन या कॅटेगरीला आपण सिलेक्ट करूया. आता गर्भवती महिलांच्या यादीमध्ये ज्या महिलेची आपल्याला ई के वाय सी करायची आहे तिचं नाव आपण सर्च करूया आणि त्यांच्या नावावरती या ठिकाणी क्लिक करूया. त्यांच्या नावाला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर त्यांचे प्रोफाईल ओपन होईल आणि प्रोफाईलच्या सर्वात शेवटी तुम्हाला complete E K Y C हा पर्याय दिसेल. त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर दोन सूचना तुम्हाला या ठिकाणी दिसतील. एक पहिली सूचना आहे की लाभार्थ्याची नोंदणी करत असताना जो आधार आपण व्हेरीफाय केलेला असेल तोच आधार क्रमांक आपल्याला ई के वाय सी करताना प्रविष्ट करायचा आहे आणि एकदा का ई के वाय सी पूर्ण झाली की याच्यामध्ये कुठलाही बदल करता येणार नाही, त्यामुळं काळजीपूर्वक आपल्याला ई के वाय सी complete करायची आहे. कन्फर्म अँड प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण पुढच्या मेरी पहचान या पेजला जाऊ. तिथं आपल्याला लाभार्थ्याचा आधार क्रमांक विचारला जाईल. जो प्रोफाईलमध्ये आपण लाभार्थीची नोंदणी करताना प्रविष्ट केलेला आधार असेल तो त्या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा आपल्याला त्या बॉक्समध्ये प्रविष्ट करायचा आहे. कॅप्चा प्रविष्ट केल्यानंतर खाली दिलेल्या नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नेक्स्टला केल्यानंतर लाभार्थ्याच्या आधारला रजिस्टर असलेल्या मोबाईल क्रमांकावरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि ओ टी पी प्रविष्ट केल्यानंतर खाली दिलेल्या कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनाला क्लिक केल्यानंतर आपली ई के वाय सी प्रक्रिया केली जाईल आणि आपल्याला E K Y C request successfully submitted असा मॅसेज स्क्रीनवर येईल, म्हणजे त्या लाभार्थ्याची ई के वाय सी पूर्ण झाली असं आपण गृहीत धरूया. नंतर गो टू प्रोफाईल या बटनाला क्लिक करून आपण पुन्हा लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये जाऊन हे तपासू शकतो की लाभार्थ्याची ई के वाय सी पूर्ण झाली की नाही. तर ई के वाय सीच्या खाली तुम्हाला दिसेल की कंप्लीट म्हणून लिहून आलेलं आहे आणि कुठल्या तारखेला ती प्रक्रिया पूर्ण झाली हे पण आहे. अशा पद्धतीनं ई के वाय सी पूर्ण करू शकतो. धन्यवाद.